सकाळी सकाळी उठलो, देवपूजेला लागलो आणि अचानक लाईट गेली. माझ्या डोक्यात शंका आली की हे नक्कीच अमेरिकेचं षडयंत्र असलं पाहिजे. माझी देवपूजा नीट न होण्यामागे अमेरिकाच असली पाहिजे. एवढं कमी होतं म्हणून की काय, अचानक मी यूट्यूबच्या स्टुडिओमध्ये जाऊन बघितलं आणि मला लक्षात यायला लागलं की आपले व्ह्यूज जरासे कमी झालेत. आणि मग मी थोडा शोध घेतला आणि लक्षात आलं की हे रॅकेट कॅलिफोर्नियावरून चालत आहे. लंडन, रशिया इथून पाकिस्तानी, अफगाणिस्तानी आणि बांगलादेशी मंडळी खूप मोठं षडयंत्र आखतायत. काय फेकतोय वाटतं ना, फेकतोय वाटतं ना, फेकतोच आहे, यातलं काहीच खरं नाही. महाराष्ट्रात पडलेला एकवीसची जीव sushil kulkarni, त्यातल्या अमेरिकेच्या सरकारला अशा नावाचा कोणी माणूस आहे हे माहीत पण नसेल. कॅलिफोर्नियातल्या कोणाला, स्वित्झर्लंडच्या कोणाला, पाकिस्तानातल्या कोणाला माझ्या अस्तित्वाची दखल घ्यायचं कारणच नाही. मी काही जर्मन शेफर्ड नाही आहे की भारतविरोधी माणसांना माझी दखल घ्यावी वाटावी, मला कौतुक करावं किंवा माझ्या वाटोळासाठी प्रयत्न करावा. फेकलं मी, लिटरली फेकलं. फेकलं यासाठी की आजकाल फेकणाऱ्यांची संख्या एवढी वाढली आहे ना, म्हणजे नरेंद्र मोदींच्या नावावर फेकू चिटकून एवढे फेकू जगात वाढलेत, एवढे फेकू वाढलेत की बस काय वाटेल ते करतात. म्हणजे उन्हाळ्यात छतावर वाळू घातलेल्या पापड्या कावळ्यांनी उचलून नेल्या तर ते कावळे ब्राझिलियन होते आणि त्यांनी जाणीवपूर्वक आंतरराष्ट्रीय कटाचा भाग म्हणून आमच्या काकूच्या पापड्या उचलून नेल्या असं म्हणायला कमी करणार नाहीत. काय येड लागलंय का काय या माणसाला मला कळत नाही. तो सुमार नावाचा व्यक्ती, मला त्याचं पूर्ण नाव पण नीट घ्यावं वाटत नाही, याला खासदार कोणत्या ह्याच्यात केलं होतं मला माहीत नाही. हा सुमार नावाचा व्यक्ती एका भाषणात बोलता झाला, म्हणे काँग्रेसचा पराभव हा मोसाद आणि अजून एक कोणती तरी संघटना, मला त्या संघटनांची आंतरराष्ट्रीय नावही नीट माहीत नाहीत राव, सी I A, हा या संघटनांनी मिळून घडवला. याला कमाल वाटते मला. म्हणजे याला माझ्या भाषेत चुतियाप्पा म्हणतात. नाचता येईना अंगणवाकडं ही म्हण सुद्धा फिकी पडावी असा तो प्रकार आहे. म्हणजे अगदी असाच तो प्रकार आहे. म्हणजे आपल्या नवऱ्याला जमलं नाही रात्रीचे संबंध ठेवणं म्हणून कोणीतरी त्याला तसली औषध देऊन शंढ बनवलंय असा तो सगळा प्रकार आहे, असा आरोप करण्याचा प्रकार आहे. अरे तुझंच बुडगं निघालं, तुला कळलं नाही.
मला कुमार केतकरांच्या या आरोपाचा समाचार घ्यावा, हसावं की यांना आम्ही विद्वान म्हणून स्वीकारलेलं होतं यावर रडावं, हा प्रश्न पडतोय. दुःखच व्यक्त करावं लागेल हो, दुःखच व्यक्त करावं लागेल. म्हणजे काय आहे, बरं आहे ते सोशल मीडिया आत्ता आलाय म्हणून यांची विद्वत्ता तरी उघडी पडली, यांचं कळलं तरी काय आहे ते. म्हणजे एक तो चोट्टा हे नाही हा, एक दुसरा तो चोट्टा स्वतःला फार श्रीमंत म्हणून घेतो विचाराने, बुद्धीनी, आणि तो क भाषांतरित करून लेख लिहितो कुठून कुठून गुगलवरून उचलून, उचलेगिरी करून वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय नियतकालिकातले लेख उचलून ट्रान्सफर करून लिहितो. आणि दुसरा हा आंतरराष्ट्रीय संघटनांचाच वापर, संस्थांचाच वापर इथे करायला लागतो. म्हणजे यांची गुणवत्ता काय असावी, बुद्धिमत्ता काय असावी याविषयीच्या शंका आमच्या मनात यायला लागतात. उगाच संभ्रम पसरवत राहायचा, उगाच. म्हणजे हे कसं आहे माहित आहे, लेकरू झालंय म्हणून कौतुकाने एखाद्याच्या घरात जावं आणि त्याला म्हणावं की अरे बाबा तुझं लेकरू खूप सुंदर आहे, खूप छान झालंय, वा स्मार्ट आहे, असं म्हणून कौतुक करतात ना. नाही, हे शंका मनात घालणार. काय घालणार? याचं नाक ना मला तुझ्या शेजाऱ्यासारखं दिसतंय, याचा रंग ना त्या शेजाऱ्यासारखा दिसतोय. म्हणजे उगाचच त्या बाईच्या नवऱ्याच्या मनामध्ये निष्कारण शंका. अशा शंका उपस्थित करण्यासाठीच या शंकासुरांचा जन्म झालेला आहे. काय संबंध हो? भारतात काँग्रेसची सत्ता आल्याने मोसादला आणि सी I एला नुकसान झालं असतं. अरे काय काय म्हणजे काँग्रेसची उपयोगिता काय शून्य उरली आहे ना, याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि बरं गंमत कशी, ते म्हणले दोन हजार चारच्या निवडणुकीत काँग्रेसला एवढ्या जागा मिळाल्या होत्या, दोन हजार नऊच्या निवडणुकीत एवढ्या जागा मिळाल्या होत्या, आणि मग दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एवढ्या कशा कमी झाल्या? काँग्रेसच्या जागा म्हणजे वाढणार आहे, वाढण्याचं गणित आहे. अरे लोकाला काँग्रेसवाले मूर्ख आहेत हे कळलं आणि चाळीस पंचेचाळीसवर आणून टाकलं. साधं सोपं गणित आहे. या न्यायाने दोन हजार चौदाला भाजपला मिळालेल्या जागा, एकोणीसला भाजपला मिळालेल्या जागा आणि चोवीसला भाजपला मिळालेल्या जागा याचा हिशोब घातला तर भाजप चारशे पार जायला पाहिजे होती, का नाही गेली? मग आता कोणती संघटना आली? मग आता कोणती संघटना आली? त्यावेळेला मोसाद आणि सी I आली होती, यावेळेला कोणती I S I आली का? मग Kumar Ketkar, यावेळेला I S आयची मदत झाली होती की तो राहुल गांधींचा कोणता तो नरेटिव्ह पसरवणारा जॉर्ज सोरस, त्याच्या संस्थेची मदत झाली होती? कोणाची झाली होती मदत?
हे कुमार केतकरांनी वाटेल त्या स्तरावरचे फालतू आरोप करायचे आणि त्याला स्वीकारायचा हा प्रकार आपल्याकडं आता वाटेल तशा स्वरूपात चालू आहे. एक स्क्रीनशॉट दाखवतो, हे किती घाणेरड्या पातळीवर उतरावं तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे मला यातल्या शब्दांना सुद्धा नको वाटतंय, तुम्हाला दीर्घकाळ बघा आणि तो तुमच्या लक्षात येईल. शब्द मी वापरत नाही, मला माझाच राग यायला लागलाय. या पातळीवर जर तुम्ही उतरले असाल तर काय करावं, काय बोलावं? म्हणजे या माणसांना म्हणजे आता शब्दांच्या मर्यादा सोडून देऊन शिव्या घालाव्या वाटतायत. म्हणजे संस्कार बिंस्कार गेले चुलीत, त्याला गुंडाळून बाजूला ठेवून देऊ. पण लोकाच्या मनात नको नको त्या शंका उपस्थित करून देणारा हा तथाकथित विद्वान सोशल मीडियामुळे उघडा पडलाय, समोर येऊ लागलाय. हा संपादक पदाच्या काळामध्ये काय काय याने खोटं रेटलं असेल माहीत नाही, पण असे खोटून खोटं रेटून नेणारी माणसं या देशात विद्वान म्हणून गणली गेली होती आणि त्यांना आपण सन्मान देत होतो, याचं मात्र आयुष्यभर वाईट वाटत राहील एवढंच. नमस्कार.